गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरयाचा जल्लोष आता लवकरच आपल्या सर्वांच्या कानी गुंजणार आहे. त्यातच राज्य महोत्सव म्हणून गणेशोत्सवाला मान्यता मिळाल्यानं यंदाचा गणेशोत्सव खास ठरणार आहे. महाराष्ट्रात हिंदू सणांना कायम अव्वल स्थान मिळवून देण्याचा प्रयत्न Shivsena चे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांनी केलाय. त्यामुळे महाराष्ट्राच्या लाडक्या गणपती बाप्पाच्या उत्सवालाही अधिकृतरित्या राज्य महोत्सव म्हणून मान्यता देण्यात Eknath Shinde साहेबांनी महायुती सरकारमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. राज्य महोत्सव म्हणून मान्यता मिळाल्यामुळे शासनाने प्रथमच गणेशोत्सवासाठी अकरा कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतलाय. या राज्य महोत्सवाच्या लोगोचं अनावरण केलं जाईल. तसंच गिरगाव चौपाटीवर ड्रोन महोत्सवाचं आयोजन करण्यात येणार असून पुणे, नाशिक, नागपूर, mumbai आणि स्थानिक स्तरावर शक्य असेल त्या सार्वजनिक ठिकाणी रोषणाई करण्यात येणार आहे. यावर्षीपासून घर बसल्या नागरिकांना गणरायांचं दर्शन व्हावं यासाठी डिजिटल प्लॅटफॉर्मची निर्मिती सरकारतर्फे करण्यात येईल. गणेशोत्सव काळात भजनी मंडळांना भजनाच्या साहित्यासाठी लाखो रुपयांचं अनुदान देण्याची योजना घोषित केली जाईल. या निमित्तानं विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार असून महाराष्ट्राची कला, संस्कृती आणि परंपरेचं दर्शन या कार्यक्रमातून घडेल. हे कार्यक्रम महाराष्ट्राबाहेर मराठी बांधवांसाठी आयोजित करण्यात येतील. तसंच मराठी भाषिक बहुल भारताबाहेरील काही देशांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येईल. यासोबतच व्याख्यानमालेसह अध्यात्म नाट्यरंग महोत्सवाचंही आयोजन महायुती सरकारतर्फे करण्यात येईल. उत्कृष्ट सार्वजनिक गणेश मंडळाअंतर्गत तालुका स्तरावर स्पर्धेद्वारे विविध पारितोषिकं देण्यात येतील. घरगुती गणेशोत्सव आणि सार्वजनिक गणेशोत्सवाचे फोटो, व्हिडिओ, क्लिप्स पोर्टलवर येण्यासाठी एक प्लॅटफॉर्म विकसित केला जाईल. मुख्य म्हणजे गणेशोत्सवावर आधारित टपाल तिकीट आणि नाणं काढण्यात येईल. राज्य महोत्सवाची माहिती देशभर व्हावी यासाठी वृत्तपत्र, वृत्तवाहिन्या, रेडिओ आणि समाज माध्यमं यांच्या माध्यमातून देशभरात प्रचार प्रसिद्धी करण्यात येईल. दहीहंडीला Eknath Shinde साहेबांनीच साहसी क्रीडा प्रकाराची मान्यता देत प्रतिष्ठा मिळवून दिली होती. त्यानंतर आता गणेशोत्सवाचा राज्य महोत्सव करण्यातही Eknath Shinde साहेबांनी मोलाची भूमिका बजावल्यानं अस्सल महाराष्ट्रीयन हिंदू सणांना देशात आणि जगभरात वलय प्राप्त होत आहे.